नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील CHANDUR रेल्वे येथे श्री संत गजानन माऊली परिवार व शिट्टूदादा मित्र परिवार CHANDUR रेल्वे यांच्या अथक परिश्रमाने शहरातील संताबाई यादव मंगल कार्यालय येथे नाचू कीर्तनाचे रंगी या कार्यक्रमाचे आयोजन केले. या कार्यक्रमात हरिभक्त परायण माऊली महाराज जाऊळकर आळंदी यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आला होता. कीर्तनाच्या या कार्यक्रमात हरीचे नाम घेता घेता आपण मायबाप अशी आईवडिलांची थोरवी गात आपण सुद्धा हरिनाम जपत राहावे, व्यसन करू नये, सत्कार्यात आपला वेळ खर्ची घालावा असा उपदेश आपल्या मधुरवाणीतून उपस्थित श्रोत्यांना करीत अनेक दाखले देऊन आपल्या कीर्तनातून बालकीर्तनकार माऊली महाराजांनी प्रबोधन केले. या कीर्तन सोहळ्याचे मुख्य आकर्षण म्हणजे अवघ्या चौथ्या वर्गात असलेल्या बालकीर्तनकार हरिभक्तपरायण माऊली महाराज यांचे कीर्तन ऐकण्यासाठी, त्यांना पाहण्यासाठी शहरातील तसेच तालुक्यातील अनेक गावखेड्यातील असंख्य भाविकांची सभागृहात एकच गर्दी जमली होती. कीर्तनाच्या कार्यक्रमानंतर उपस्थित भाविक श्रोत्यांसाठी महाप्रसादाचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. या कीर्तन सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप आणि जिल्हा बँकेच्या माजी अध्यक्षा सौ उत्तराताई जगताप या उपस्थित होत्या. ह्या कीर्तनाच्या कार्यक्रमाला उपस्थित माता भगिनींना सौ उत्तराताई जगताप यांच्या वतीने साड्यांचे सुद्धा वाटप करण्यात आले. याबद्दल माऊली महाराज जाऊळकर यांची बघा थेट मुलाखत. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे CHANDUR रेल्वेवरून आमचे विशेष प्रतिनिधी अतुल उज्जैनकर.
कलाकार माऊली या ठिकाणी तब्बल या माऊलीने 3 तास कीर्तन केलेले आहे, तर त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया. काय नाव आहे तुझं?
माऊली महाराज जाऊळकर.
माऊली, कुठून कुठून आला?
थोडं माहित नाही.
नाही का? आणि कुठल्या वर्गामध्ये आहे?
चौथी.
चौथी. गाव कोणतं आहे?
जाऊर.
कसा तुला छंद प्राप्त झाला हे कीर्तन करायचा, काय सांगशील?
ते उपजतच. माझ्या वडिलांनी मला कीर्तन शिकवलं.
वडिलांचं नाव काय?
स्वर सम्राट भाऊसाहेब महाराज पाटील जाऊरकर.
काय सांगू शकशील तू या कीर्तनाबद्दल? एखादी ओवी गाऊ शकशील?
आता
तू एक बाल कलाकार आहे, तू आमच्या दर्शकांना सांग ना एखादी ओळ. एक 5 मिनिटात. हा.
कन्या सासुरासी जाय, मागे परतूनी पाये. मुलगी बापावरती किती प्रकारचे प्रेम करते, ही निस्वार्थ प्रेम करणारी हे फक्त मुलगी आहे. आज सिट्टू दादा मित्र परिवार यांनी माझी तारीख घेतली. या दृष्टिकोनातून मी मुलगी बापावरती किती प्रेम करत असते. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
पहिला क्रमांक मुलीला आणि दुसरा क्रमांक पितेला.
बघा, ही जी माऊली आहे ही चौथ्या वर्गात शिकत आहे आणि शिकत असताना आज गजानन महाराजांचे यांनी या ठिकाणी गजानन महाराजांचे एक वारकरी संप्रदाय, हे वारकरी संप्रदाय असून या ठिकाणी गजानन महाराजांचे कीर्तन सुद्धा या संताबाई मंगल कार्यालयामध्ये मोठ्या उत्साहाने पार पडले आणि यावेळी या कार्यक्रमाला हजारोच्या वर हे जे माऊली आहे हे माऊली संपूर्ण 4 राज्यात कीर्तन करत आहे आणि आज अमरावती जिल्ह्यातील CHANDUR रेल्वेमध्ये येऊन या माऊलीने संपूर्ण भाविक भक्तांना एक कीर्तनातून एक बोध सुद्धा दिलेला आहे आणि त्यांनी आपल्याला एक उदाहरण सुद्धा दिलेलं आहे आणि ते तुम्ही आता बघितलंच आहे. आयोजित करताना बघू शकतो हा शिट्टूदादा मित्र परिवार यांनी हा कार्यक्रम आयोजित केला असता तर शिट्टूदादा आपल्या सोबत आहे, त्यांच्याकडून दादा काय सांगा, कार्यक्रम संपलेला आहे, उत्साह आणि काय सांगा?
अप्रतिम असं या CHANDUR रेल्वे शहरामध्ये माऊली हबप जाऊळकर महाराज यांनी कीर्तन केलं आहे आणि बहुसंख्येने असं उपस्थितांच्या मध्ये त्यांनी जो त्यांचा वयाचा जर विचार केला असता ते अप्रतिम कीर्तन आहे, कारण ते अवघ्या चौथ्या वर्गात आहे आणि चौथ्या वर्गात असल्यामुळे एवढं सुंदर कीर्तन असं ज्यांनी जे माय लेकी किंवा माय बापा किंवा पोरीवर जे कीर्तन केलं ते अतिशय अप्रतिम केलं. त्याबद्दल मी त्यांचे शिट्टूदादा मित्र परिवार CHANDUR शहरवासियांतर्फे सर्वात ते CHANDUR रेल्वेमध्ये आले त्याबद्दल त्यांचे मी खूप खूप आभार करतो व त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो CHANDUR वासियांतर्फे.
या ठिकाणी भव्य दिव्य असा कीर्तनाचा या माऊलीचा चिमुकल्या माऊलीचा कार्यक्रम पार पडलेला आहे. तर बघत राहा MB news. MB न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विविध बातम्या बघण्यासाठी www.mbnews365.in भेट द्या. धन्यवाद.
चुम्मानी पप्पीने पप्पीने मारू ना, तुमची फाटली नाही मागून मागून की चड्डी पाटे. पुढच्या म्हणतो फाडून टाकीन, फाडून टाकीन, फाडून टाकीन. मग ही कोण शिवी? बाई वाड्यावर या राहतो भाड्याच्या घरात आणि बाईला बोलतो वाड्यात, सोनू तुझ्या माझ्यावर भरोसा नाही का? बापातच नाही सोनू तर कसा राहील?